मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्रीमद् भागवत गीता अध्याय सहावा. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय सहावा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, जो पुरुष कर्मफळाचा आश्रय न घेता कर्तव्य कर्म करतो तो संन्यासी व योगी होय. आणि केवळ अग्नीचा त्याग करणारा संन्यासी नव्हे तर केवळ क्रियांचा त्याग करणारा योगी नव्हे. हे पांडवा, अर्थात पांडुपुत्र अर्जुना, ज्याला संन्यास असे म्हणतात तोच योग आहे असे तू समज. कारण संकल्पाचा त्याग न करणारा कोणीही पुरुष योगी होत नाही. योगावर आरूढ होण्याची इच्छा करणाऱ्या मननशील पुरुषाला योगाची प्राप्ती होण्यासाठी निष्काम करणे हाच हेतू सांगितला आहे. आणि योगारूढ झाल्यावर त्या योगारूढ पुरुषाचा जो सर्व संकल्पाचा अभाव असतो तोच कल्याणाला कारण सांगितला जातो. ज्यावेळी इंद्रियांच्या भोगात आणि कर्मातही पुरुष आसक्त होत नाही त्यावेळी सर्व संकल्पाचा त्याग करणाऱ्या पुरुषाला योगारूढ म्हटले जाते. स्वतःचा स्वतःचा स्वतः स्वतःच्या संसार समुद्रातून उद्धार करून घ्यावा आणि स्वतःला अधोगतीला जाऊ देऊ नये, कारण हा मनुष्य स्वतः स्वतःचा मित्र आहे आणि स्वतः स्वतःचा शत्रू आहे. ज्या जीव जीवात्म्याने मन व इंद्रियासह शरीर जिंकले त्या जीवात्म्याचा तर तो स्वतःच मित्र आहे, आणि ज्याने मन व इंद्रियासह शरीर जिंकले नाही त्याचे तो स्वतः शत्रूप्रमाणे शत्रुत्व करतो. थंड, उष्ण, सुख, दुःख इत्यादी तसेच मान अपमान यामध्ये ज्याची अंतःकरणाची वृत्ती पूर्णपणे शांत असते अशा स्वाधीन आत्मा असलेल्या पुरुषाच्या ज्ञानात सच्चिदानंदन परमात्मा उत्तम प्रकारे अधिष्ठित असतो. म्हणजेच त्याच्या ज्ञानात परमात्म्याशिवाय दुसरे काहीच नसते. ज्याचे अंतःकरण ज्ञान विज्ञानाने तृप्त झाले आहे, ज्याची स्थिती निर्विकार आहे, ज्याने इंद्रिय पूर्णपणे जिंकली आहेत, ज्याने दगड व माती व सोने समान आहे, तो योगी युक्त म्हणजे भगवंताला प्राप्त झालेला आहे असे म्हटले जाते. सुहृद, मित्र, शत्रू, उदासीन, मध्यस्थ, द्वेष करण्याजोगा बांधव, सज्जन आणि पापी या सर्वांविषयी समान भाव ठेवणारा, अत्यंत मन व इंद्रिय यासह शरीर ताब्यात ठेवणाऱ्या, निरीच्छा आणि संग्रह न करणाऱ्या योग्याने एकट्यानेच एकांतात बसून आत्म्याला नेहमी परमात्म्याने लावावे. शुद्ध जमिनीवर क्रमाने दर्भ, मृगजन आणि वस्त्र अंथरून तयार केलेले, जे फार उंच नाहीत व जे फार सकल नाही, असे आपले आसन स्थिर मांडून त्या आसनावर बसून चित्त व इंद्रिय यांच्या क्रिया ताब्यात ठेवून मन एकाग्र करून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी योगाभ्यास करावा. शरीर, डोके आणि मान सरळ रेषेत अचल ठेवून स्थिर राहावे. आपल्या नाकाच्या शेंड्यावर दृष्टी ठेवून अन्य दिशाकडे न पाहता ब्रह्मचर्य व्रतात राहणाऱ्या निर्भय तसेच अत्यंत शांत अंतःकरण असणाऱ्या सावध योगाने मन आवरून चित्त माझ्या ठिकाणी लावून माझ्या आश्रयाने राहावे. मन ताब्यात ठेवलेला योगी अशा प्रकारे आत्म्याला नेहमी मज परमेश्वराच्या स्वरूपाच्या ठिकाणी लावून माझ्यात असणारी परमानंदाची पराकाष्ठा अशी शांती मिळवतो. हे अर्जुना, हा योग फार खाणाऱ्याला तसेच अजिबात न खाणाऱ्याला, फार झोपाळूला तसेच सदा जागरण करणाऱ्याला साध्य होत नाही. दुःखाचा नाश करणारा योग यथायोग्य आहार विहार करणाऱ्याला, कर्मामध्ये यथायोग्य व्यवहार करणाऱ्याला आणि यथायोग्य निद्रा जागरण करणाऱ्याला साध्य होतो. पूर्णपणे ताब्यात आणलेले चित्त जेव्हा परमात्म्यात पूर्णपणे स्थिर होते तेव्हा सर्व भोगांची इच्छा नाहीशी झालेला पुरुष योगायुक्त म्हटला जातो. ज्याप्रमाणे वारा नसलेल्या जागी दिव्याची ज्योत हलत नाही, तीच उपमा परमात्म्याच्या ध्यानात मग्न झालेल्या योगाच्या जिंकलेल्या चित्ताला दिली गेली आहे. योगाच्या अभ्यासाने नियमन केलेले चित्त ज्या स्थितीत शांत होते आणि ज्या स्थितीत परमात्म्याच्या ध्यानाने शुद्ध झालेल्या सूक्ष्म बुद्धीने परमात्म्याचा साक्षात्कार होऊन सच्चिदानंद परमात्म्यातच संतुष्ट राहतो. इंद्रियातील केवळ शुद्ध झालेले सूक्ष्म बुद्धीने ग्रहण करतात येणारा जो अनंत आनंद आहे तो ज्या अवस्थेत अनुभवला येतो आणि ज्या अवस्थेत असलेला हा योगी परमात्म्याच्या स्वरूपापासून मुळीच विचलित होत नाही. परमात्मा प्राप्तीसाठी जो लाभ झाल्यामुळे त्याहून अधिक दुसरा कोणीही लाभ तो मानत नाही. परमात्मा प्राप्तिरूप ज्या अवस्थेत असलेला योगी फार मोठ्या दुःखानेही विचलित होत नाही. जो दुःखरूप संसाराच्या संयोगाने रहित आहे तसेच त्याचे नाव योग आहे, तो जाणला पाहिजे. तो योग न कंटाळता अर्थात धैर्य व उत्साह यांनी युक्त चित्ताने निश्चयाने केला पाहिजे. संकल्पाने उत्पन्न होणाऱ्या सर्व कामना पूर्णपणे टाकून आणि मनानेच इंद्रिय समुदायाला सर्व बाजूंनी पूर्णतः आवरून क्रमाक्रमाने अभ्यास करीत उपरत व्हावे. तसेच धैर्ययुक्त बुद्धीने मनाला परमात्म्यात स्थिर करून दुसऱ्या कशाचाही विचार करू नये. हे स्थिर न राहणारे चंचल मन ज्या ज्या शताब्दी विषयाच्या निमित्ताने संसारात भटकत असतात त्या त्या विषयापासून त्याला आवरून वारंवार परमात्म्यात स्थिर करावे. कारण ज्याचे मन पूर्ण शांत आहे, जो पापरहित आहे आणि ज्याचा रजोगुण शांत झालेला आहे, अशा या सच्चिदानंदन ब्रह्माशी ऐक्य पावलेल्या योगाला उत्तम आनंद मिळतो. तर तो निष्पाप योगी अशा प्रकारे सतत आत्म्याला परमात्म्याशी जोडून सहजपणे परब्रह्मा परमात्म्याशी प्राप्तीचा अपार आनंदाचा अनुभव घेतो. ज्याचा आत्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात ऐक्यस्थित रूप योगाने युक्त असून जो सर्वांना समभावाने पाहणारा आहे, असा योगी आत्मा सर्व सजीव मात्रा स्थित व सजीव मात्र आत्म्यात कल्पिलेले पाहतो. जो पुरुष सर्व सजीवांमध्ये सर्वांचा आत्मा असलेला मला वासुदेवालाच व्यापक असलेला पाहतो आणि सर्व सजीवांना मज वासुदेवात पाहतो, त्याला मी अदृश्य असत आणि अदृश्य हसत नाही. जो मलाच पाहतो आत्म्यामध्ये, त्याच्यासाठी मी अदृश्य राहत नाही, त्याच्या आत्म्यामध्येच राहतो आणि तो मला सुद्धा अदृश्य दिसत नाही. जो मला पाहतो, जो मला मी त्याला पाहतो, हे दोघं जण कधीही अदृश्य राहत नाही. सर्व जगाला जेव्हा कोणी दिसत नाही तेव्हा फक्त देवच त्याला दिसतो, म्हणजेच मीच त्याच्या आत्म्यामध्ये असतो. जो पुरुष ऐक्य भावाला प्राप्त होऊन सर्व सजीव मात्र आत्मरूपाने असलेल्या मला सच्चिदानंदन वासुदेवाला भजतो, तो योगी सर्व प्रकारचे व्यवहार करत असला तरी त्याचे व्यवहारात माझेच माझ्यातच तो व्यवहार होत असतो असे समजावे. हे अर्जुना, जो योगी आपल्याप्रमाणे सर्व सजीव मात्रांना समभावाने पाहतो, तसेच सर्वांमध्ये सुख किंवा दुःख समदृष्टीने पाहतो, तो योगी अत्यंत श्रेष्ठ मानला गेला आहे. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना श्रीकृष्णा, जो हा समभावाचा योग तुम्ही सांगितला तो मन चंचल असल्यामुळे नित्य स्थिर राहील असे मला वाटत नाही. कारण हे श्रीकृष्णा, हे मन मोठे चंचल, क्षोभणारे, मोठे दृढ आणि बलवान आहे. त्यामुळे त्याला वश करणे मी वाऱ्याला अडवण्याप्रमाणेच अत्यंत कठीण समजतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाभावो अर्जुना, मन चंचल आणि आवरण्यास कठीण आहे यात शंका नाही. परंतु हे कुंतीपुत्र अर्जुना, हे मन अभ्यासाने आणि वैराग्याने ताब्यात येते. ज्याने मनावर ताबा मिळवला नाही अशा पुरुषाला योग साधन कठीण आहे आणि ज्याने मन ताब्यात ठेवले आहे अशा प्रयत्नशील पुरुषाला साधनेने तो प्राप्त होणे शक्य आहे असे माझे मत आहे. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्ण, जो योगावर श्रद्धा ठेवणारा आहे परंतु संयमी नसल्यामुळे ज्याचे मन अंतकाळी योगापासून विचलित. मग अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, जो योगावर श्रद्धा ठेवणारा आहे परंतु संयमी नसल्यामुळे ज्याने मन अंतकाळी योगापासून विचलित झाले असा साधक योगसिद्धाला म्हणजे भगवत साक्षात्काराला प्राप्त न होता कोणत्या गतीला जातो? हे महाभावो श्रीकृष्णा, भगवत प्राप्तीच्या मार्गात मोहित झालेला व आश्रयरहित असलेला पुरुष छिन्न विच्छिन्न ढगाप्रमाणे दोन्हीकडून भ्रष्ट होऊन नाश तर नाही ना पावत? हे श्रीकृष्णा, हा माझा संशय तुम्हीच पूर्णपणे नाहीसा करू शकाल, कारण तुमच्याशिवाय दुसरा कोणी हा संशय दूर करणारा मिळवण्याचा संभव नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, त्या पुरुषांचा इहलोकातही नाश होत नाही व परलोकातही नाश होत नाही. कारण बाबा रे, आत्माद्वारासाठी अर्थात भगवत प्राप्तीसाठी कर्म करावे लागतात. जो खूप भाग्यवान आहे तोच भागवत गीता ऐकतो, याच्यासाठी चांगले कर्म करावे लागतात. जो भागवत गीता ऐकतो त्याला पितृदोष लागत नाही, दुःख दारिद्र्य त्याच्यापासून दूर राहते आणि भागवत प्राप्तीसाठी कर्म करणारा कोणताही पुरुष अधोगतीला जात नाही आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होते. त्याला यमदूत यातना करत नाही. योगभ्रष्ट पुरुष पुण्यवानांना मिळणाऱ्या लोकांना अर्थात स्वर्गादी उत्तम लोकांना जाऊन तेथे पुष्कळ वर्ष राहून नंतर शुद्ध आचरण असणाऱ्या श्रीमंताच्या घरात जन्म घेतो. जो भागवत गीता ऐकतो त्याला यमदूत हात लावत नाही. पुष्कळ वर्ष तो भागवत गीता जो ऐकतो त्याला स्वर्गात वा जागा मिळते. स्वर्गातील उत्तम लोकांना जाऊन पुष्कळ वर्ष राहतात आणि नंतर जर त्यांचा जन्म झाला तर अतिशय श्रीमंताच्या घरी जन्म होतो. भागवत गीता ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते आणि श्रीमंताच्या घरी आपला जन्म होतो. किंवा वैराग्यशील पुरुष त्या लोकांना न जाणता त्यांनी ज्ञानीयोगांच्या कुळात जन्म घेतात. परंतु या प्रकारचा जो हा जन्म आहे तो जगात निसंशयपणे अत्यंत दुर्मिळ आहे. तेथे त्या पहिल्या शरीरात संग्रह केलेल्या बुद्धियोगाला म्हणजे समतत्व बुद्धिरूप योगाच्या संस्कारांना अनायास प्राप्त होतो. आणि हे कुरुवंशी अर्जुना, ज्याच्या प्रभावाने त्याच्या प्रभावाने तो पुन्हा परम परमात्मा प्राप्तिरूप सिद्धीसाठी पूर्वीपेक्षा अधिक प्रयत्न करतो. तो श्रीमंताच्या घरात जन्म घेणारा योग भ्रष्ट पराधीन असला तरी त्या पहिल्या जन्माच्या अभ्यासामुळे निसंशयपणे भगवंताकडे आकर्षित केला जातो. कारण त्याने भाग अगोदर ज्याने भागवत गीता ऐकली आहे, ज्याने अगोदर गणेश पुराण ऐकलं, शिवपुराण ऐकले, विष्णू पुराण ऐकले, अगोदर खूप काही पुराण ऐकले पण आहेत, तरी पण त्याचा आकर्षित मेल्यानंतर भगवंताकडेच त्याचे आकर्षित केला जातो, भगवंतामध्येच तो लीन राहतो. कारण ज्यांनी पुराण श्रवण केलेली राहतात तो भगवंताला कधीच विसरत नाही, भगवंत त्याला कधी विसरत नाही. दोघांचे एकमेकांबद्दल अटूट नाते राहते. तसेच समबुद्धी रूप योगाच्या जिज्ञासा देखील वेदाने सांगितलेल्या सकाम कर्माच्या फळाने ओलांडून जातो. परंतु प्रयत्नपूर्वक अभ्यास करणारा योगी तर मागील अनेक जन्माच्या संस्काराच्या जोरावर याच जन्मात पूर्ण सिद्धी मिळवून सर्व पापांपासून मुक्त होऊन तत्काळ परमगतीला प्राप्त होतो. तपस्वी लोकांपेक्षा योगी श्रेष्ठ आहे, शास्त्रज्ञानी पुरुषांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ मानला गेला आहे आणि सकाम कर्ण कर कर्म करणाऱ्या माणसांपेक्षा सुद्धा योगी श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू योगी हो आणि सर्व योगांच्या मध्ये सुद्धा तू श्रद्धावान योगी माझ्या ठिकाणी लावलेल्या अंतर्यात्माला मला निरंतर भजतो. तो योगी मला परमश्रेष्ठ म्हणून मान्य आहे. जो योगी मला भजतो मी त्याला खूप काही धन धान्य यश कीर्ती मान सन्मान मुलांच्या सर्व काही इच्छा कामना आणि पितृदोषांपासून मुक्त ठेवतो. जो भागवत गीता ऐकतो त्याला पितृदोष कधीही लागत नाही, त्याच्या घरात कधीही भांडणे तंटणे होत नाही, आर्थिक लाभ होतो, आर्थिक परिस्थिती चांगली होते आणि बरकती मिळते. तर असा हा अध्याय होता श्रीमद् भागवत गीतेतला सहावा अध्याय. मला अशी आशा आहे की तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर आता आपण पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय ऐकूया. तर पितृदोष दूर करण्यासाठी ज्याच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्यनेमाने दही भात कावळ्याला आपल्या पित्र्यांच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात रोज करावा, पण पुढेही चालू ठेवला तरी चालेल. एक तांब्याभर पाण्यामध्ये एक चमचा दूध, एक चमचे काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्याला सूर्योदयाच्या अगोदर सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे.
आणि सात किंवा सातच्या पटीत प्रदक्षिणा घालाव्यात. सात प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जाप करता करता सात प्रदक्षिणा घालाव्या. आणि घालताना गेलेल्या पूर्वजांचे उदाहरण आई, वडील, आजी, आजोबा, पंजोबा, पणजी किंवा अन्य कोणी असेल तर आणि आपले गोत्र बोलून त्यांच्या नावाने, तसेच आईच्या इकडचे आई वडील, आजी आजोबा असतील, पंजोबा असतील त्यांचे पण स्मरण करावे. म्हणजे आपल्या आई वडिलांच्या बी कुलातील, सासऱ्यांच्या बी कुलातील दोघांचे स्मरण करावे आणि प्रदक्षिणा झाल्यावर नमस्कार करताना सर्व पितरांना समर्पयामी असे म्हणावे. म्हणजे दोघी कुलांच्या आपला पितृदोष नाहीसा होईल. एक कणकेचा दिवा करून त्यात तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा आणि पितरांना सद्गती, मोक्ष मिळावं यासाठी प्रार्थना करावी. आणि हा उपाय रविवार सोडून दररोज करावा. यापैकी कोणत्याही एक उपाय केल्यास सहा महिन्यातच पितृदोष दूर होतो, परंतु पुढे सुद्धा चालू ठेवला रविवार सोडून तरी पण चालेल. याच्याने यामुळे घरात आकस्मिक संकटे येणार नाही, वास्तुदोष, सर्पदोष, कुंडलीतील दोष, आकस्मिक मृत्यू, अघोर व्याधी असे काहीही होणार नाही. तर हे उपाय तुम्हाला पितृपक्षात करायचे. पितृपक्षात जर आपण हे उपाय केले तर आपल्या सर्व कामांमध्ये यश येते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काळी तीळ टाकून तुम्ही रोज पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करा. सर्वात रामबाण इलाज आहे की पितृदोष लगेच दूर होतो आणि आपल्या मुलांची प्रगती होण्यात म्हणजे मदत होते. पितृदोषाची लक्षणे अनेक उपाय आहेत. तर अनेक उपाय करून जर एखाद्या जोडप्याला अपत्य सुखापासून वंचित आहे, मूल नसणे, तर त्याच्याने पण पितृदोषाची लक्षणे आहेत. तर जन्माला आलेली मुलं मंद, अपंगे वगैरे असतात, तर ते मुलं जन्माला येताच मरतात, तर पितृदोषामुळे सुद्धा होतो. पितृदोषाची लक्षणे काय काय आहेत? मूल नसणे, तोट्यात असणे, कुटुंबात मतभेद असणे, आजारी असणे, अविवाहित असणे, अपघात घडत असणे असे जर असेल तर पितृदोषाचे सुद्धा हे लक्षणं आहेत. पितृदोषामुळे व्यवसायात, नोकरीत कोणत्या ना कोणत्या मार्गात नुकसान होऊ शकते. कुटुंबामध्ये मतभेद राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवर वादविवाद होत असेल तर पितृदोषमुळे होतो. घरात उपस्थित असलेल्या सदस्यांपैकी कोणीही आजारी असणे पितृदोषमुळे, लग्नात कुठला ना कुठला अडथळा येणे, लग्नानंतर घटस्फोटपर्यंत पोहोचणे पितृदोष. पितृदोषामुळे व्यक्तीला अपघातांना सुद्धा सामोरे जावे लागते. रोज हार अर्पण करा, पितृदोषांपासून मुक्ती मिळेल. तुमच्या कुंडलीत जर पितृदोष असेल तर पितरांच्या फोटोंना हार अर्पण करा दक्षिण दिशेला ठेवून आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून पितृदोष नाहीसा हो, पितृ संतुष्ट हो असे पितृंना आशीर्वाद मागा. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे, यासोबत फुले, अक्षदा, दूध, गंगाजल आणि काळे तीळ अर्पण करून पितरांचे स्मरण करावे. रोज संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावावा. तुम्ही रोज जाळू शकत नसाल तर पितृपक्षातील चौदा दिवस नक्की जाळावा. याच्याने पितृदोष नाहीसा होतो. पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी गरीब मुलींचे लग्न करा. वैवाहिक जीवनात कोणाची मदत केल्याने पितृदोषाची सुटका होत असते. तर मी तुम्हाला याच्यामध्ये पण सांगितलं मी पाचव्या अध्यायामध्ये की खूप काही जणांना आपण मदत करतो तर आपले कर्म चांगले मिळ होतात आणि आपल्याला सुख शांती लाभते, झोप चांगली येते. असे हे काही कर्म पण करत राहिले तर आपल्याला पितृदोषांपासून मुक्ती मिळते. तर हे राहिले उपाय पितृपक्षात करण्याचे. मला अशी आशा आहे, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल. कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.